आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
भाजपाच्या आमदाराचा निषेध व्यक्त करत आम आदमी पार्टीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. आज तीन फेब्रुवारी रोजी आम आदमी पक्षाच्या वतीने ही निदर्शने करण्यात आली. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहेत असा आरोप करत त्यातल्या त्यात पेपर लीक प्रकरण असो की भ्रष्टाचार आणि गुंडगिरी थांबवण्यासाठी फडणवीस सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. उल्हासनगरमध्ये भाजपाचे आमदार पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याने राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था लोकप्रतिनिधी धाब्यावर बसविली आहे हे यामधून दिसत आहे असा आरोप करत आम आदमी पार्टीने यावेळी जोरदार निदर्शने केली. भाजपा आमदार पोलीस ठाण्यात गोळीबार करू शकतो तर राज्यातील सर्वसामान्य जनता सुरक्षित कशी राहील असा प्रश्न यावेळी उपस्थित केला. या निदर्शन आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, ॲडव्होकेट सुरेश चौधरी, सुधीर राठोड, प्रल्हाद टाकरसे, दशरथ मुंडे, मुंजाजी वाकुडे आदींनी या निदर्शन करून जिल्हा प्रशासनास हे निवेदन दिले आहे.
आमदार गणपत गायकवाड यांनी जो गोळीबार केला आणि तोही पोलीस स्टेशनच्या आवारात, पोलीस स्टेशनमध्ये केला. सत्ताधारी पक्षाचा आमदार जर अशी गोळीबार करत असेल तर हे गुन्हेगारी स्वरूपाचे आहे.
पद्धतीची कारवाई शासनाकडून व्यवस्थित झाली नाही आणि त्या भाजप आमदारावरती कडक कारवाई नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्रभर आम आदमी पार्टीतर्फे तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याच्यात प्रमुख मागणी हीच असेल की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक पूर्णा तालुका पूर्णा जिल्हा परभणी यांच्या वतीने railway G M contractor Gautam Gole यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर भंते बोधिधम्मा भंते पय्यावस यांनी आशीर्वाद गाथा घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तरी यावेळी गौतम भोळे यांनी भंतेजींना फलदान व चिवरदान केलं. यावेळी उपस्थित दिलीप गायकवाड, लक्ष्मण साबळे, राहुल पुंडगे, गौतम सोनुले, सूरज जोंधळे, राम भालेराव, अनंत काळे, तुषार परसोडे, गौतम बी भोळे या सर्वांनी पुष्पगुच्छ, पुष्पहार व पेढा भरून railway G M contractor Gautam Bhole यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. आयु आरोग्य संपत्ति सग्ग संपत्ति मेव च ततो निब्बान संपत्ति इमिनाते समिजतु.
परभणी शहरातील वैभवनगरात दिनांक चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित करण्यात आला होता. अनेक वर्षाची धार्मिक परंपरा असणारा हा उत्सव मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर देशभरात अतिशय उत्साहात साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रात हा सण महिलांसाठी विशेष करून आहे. या निमित्तानेच आज परभणी शहरातील वैभवनगरात देखील सौभाग्याचे लेणं असणारे हळद कुंकू एकमेकींना महिलांनी देत लावत तिळगुळ देऊन हा उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने एक दुसऱ्याला शुभेच्छाही देण्यात आली. महिलांसाठी विशेष करून अल्पोहाराचा देखील कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन सौ सविता चव्हाण, सौ नम्रता भुमरे, सौ सुनीता भोसले, सौ कृतिका पोळ, सौ रुपाली शिंदे, सौ सोनाली सूर्यवंशी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
मी सुनीता विनोद भोसले. आम्ही इथं महिलांनी सर्व हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानिमित्त मी सर्वांना आधी हळदी कुंकवाच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. सर्वांचा प्रतिसाद चांगला भेटला म्हणून आमचा कार्यक्रम चांगला झाला आणि सगळ्यांचे मी आभार मानते. जय जिजाऊ, जय शिवराय.
हजरत सय्यद तुराबुल हक रहे उर्फ तुरुतवे बाबा यांच्या यात्रेस मोठ्या हर्ष उल्हासामध्ये दोन फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. या निमित्ताने दरवर्षी भाविक भक्ताच्या वतीने ठिकठिकाणातून संदल देखील काढण्यात येतात. त्यासोबतच विविध शासकीय कार्यालयामधून सुद्धा हे संदल काढून तुरुतपीर बाबा यांना अभिवादन केले जाते. आज चार फेब्रुवारी रोजी परभणी शहर महापालिका कर्मचारी यांच्या वतीने हा संदल काढण्यात आला. यावेळी महापालिका आयुक्त तृप्ती सामधोरे आणि उपायुक्त यांच्या हस्ते मानाचा संदल काढण्यात आला. मनपा परिसरातून सर्व कर कर्मचाऱ्यांनी ढोल तासांच्या गजरात दर्गाकडे या संदलच्या माध्यमातून प्रयाण केले. संदल कमिटीचे यावर्षीचे अध्यक्ष किरण गायकवाड, उपाध्यक्ष मनोहर भांगे, भीमराव लहाने, पिराजी हत्तीअंबिरे यांनी या संदलाच्या यशस्वीसाठी प्रयत्न केले आहेत. बाबासाहेब गोपले सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी बबन किशनराव वावळे यांची निवड करण्यात आली. आज तीन फेब्रुवारी रोजी सावली विश्रामगृह येथे मातंग संघाच्या श्रीमती कुसुमताई गोपले यांनी मातंग समाज बांधवांशी संवाद साधला. कुसुमताई गोपले यांनी महाराष्ट्रभर संवाद यात्रा काढली असून मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळालेच पाहिजे या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर कुसुमताई गोपले यांनी मातंग समाजाला एकजूट करण्याचे काम सुरू केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज परभणी सावली विश्रामगृह येथे बाबासाहेब गोपले सेनेच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी बबन किशनराव वावळे यांची निवड करण्यात आली. यावेळी कुसुमताई गोपले, गंगूबाई कदम, कचरू गवारे, धोंडीबा पवार, विठ्ठल रणबावळे, हरिभाऊ गायकवाड, लखन पवार, अशोक आंबोरे, मुरलीधर बावळे आदींची यावेळी उपस्थिती होती.